नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते. आत्ता बघा, ह्या व्हिडिओमध्ये आम्ही काय सांगतोय, जे ऑलरेडी काल जी घटना घडली आहे आणि ऑलमोस्ट सर्वांना, माझ्या हिशोबाने 80-90% हे सर्वांना माहिती पडलं असेल की अहमदाबादमध्ये आपली जे एरोप्लेन जो उडाला होता तो तिकडच्या तिकडेच क्रॅश झाला.
हं,
आणि आत्ता मी जे टाइम्स ऑफ इंडियाचं आर्टिकल वाचतोय, मी कालपासून वाचतोय आणि मला कालपासून भरपूर वाईट वाटतंय. ह्याच्या अगोदर जे टेरर अटॅक झालेलं होतं ते, त्यानंतर ही घटना. आत्ता कालपर्यंत 240 अनाऊन्स केले होते की एवढ्या माणसांची मृत्यू झाली. आता आर्टिकल आलं आहे की 265 डेड, 265 माणसं मेलीत.
हं. बापरे!
ते कसं झालं, ते फ्लाईटमध्ये जेवढी बसली होती तेवढी तर, आणि ते रेसिडेन्शियल बोलतात ना, बिल्डिंगवरती पण ती क्रॅश झाली,
हां,
हो.
हां,
बरोबर. तर हे ऐकून मला तरी भरपूर वाईट वाटलं, तर आम्ही बोललो तुमच्यासोबत शेअर करूया. ही ऑलरेडी माहिती मी काल आपल्या shubhangi keer व्हॉट्सअप ग्रुपवरती पण, मी म्हणजे व्हॉट्सअप स्टेटसवरती पण शेअर केली होती आणि हे न्यूजवरती सर्व हेच दाखवतात आहेत. तर आम्ही आमच्याकडे TV नसली तरी आम्ही अपडेट मी घेत राहतो आपल्या न्यूज चॅनलच्या आर्टिकल्स थ्रू.
हां.
तर भरपूर वाईट वाटलं आम्हाला. 242 टोटल माणसं बसली होती एरोप्लेनमध्ये.
पॅसेंजर्स,
ज्यांना नाही माहिती त्यांना 242 माणसं बसली होती, त्यातले 230 पॅसेंजर होते, 2 पायलट होते आणि 10 आपले crew members होते.
air hostess, crew member होते.
तर 230, 10, 240 आणि 2 पायलट पकडून 242. त्यामधलं फक्त एक जण जे आता आहे जिवंत, ते पण बरोबर आपल्या ते एमर्जन्सी दरवाजा असतो त्याच्या बाजूला त्यांची सीट होती.
वाचला.
आणि पुढची चौकशी चालू आहे, कशामुळे काय झालं ते माहीत नाही. आणि बॉम्बस्फोट पण जोरात झालं, कारण ती लॉंग डिस्टन्स फ्लाईट होती. मग ते फ्लाईटमध्ये फ्युअल पण जास्त भरून ठेवलं होतं, मग ते अजून मोठा धमाका झाला हा.
तेव्हा ते स्फोट झाला असेल जास्त मोठा.
आणि व्हिडिओमध्ये तर एवढं पण दिसतंय की ज्या बिल्डिंगवरती कोसळली त्या बिल्डिंगवरून त्या चौथ्या माल्यावरून पण 2-3 लोकांनी उड्या मारल्या.
हो.
आता हे 265 तर आता माहिती पडले, कालपर्यंत कमी होते, आता हे एवढे, अजून किती वाढतील ह्याचा पत्ता नाही. वाईट काय वाटत होतं की हे इन्सिडेंट ऐकून तर वाईट वाटलंच, ओके, आणि सर्वांच्या आत्म्याला शांती मिळो ही आमची इच्छा आहे सर्वांना. वाईट काय वाटतं की आता इंस्टाग्रामवर जे जे आतमध्ये बसले होते त्यांचा फोटो बघितला, एक हजबंड अँड वाईफ, हजबंड त्याची वाईफ डॉक्टर, त्यांचे 3 मुलं, हे पण त्या प्लेनमध्ये होते.
नाही. हां.
आणि ते त्या फ्लाईटनी आपल्या, I guess ती लंडनची फ्लाईट होती, करेक्ट?
हम्म.
हां, तिथे ते लोकं सर्व जात होते, कारण तिथे त्यांचं फिक्स झालं होतं तिथे राहणं आणि सर्व का.
लंडनला जात होते.
म्हणजे विचार करा किती आनंदाची गोष्ट होती त्यांच्यासाठी तिथे जाणं राहणं, आणि एकाच मिनिटात सर्व त्यांना वाटलं पण नसेल की ती फ्लाईट आपली उडेल.
होय.
आणि जर त्या तिकडे जातात आहे म्हणजे सर्वच माणसं एकदम व्यवस्थित होती, खुश असतील सर्व, कोण फिरायला जात असतील.
हा, खुश होती सर्व. हा.
त्याच्यामधले थोडेफार तर आपले म्हणजे बाकी इंडियन होते आणि थोडेफार बाहेरचे पण माणसं होती, बाहेरचे नॅशनॅलिटीचे पण होती, त्यांच्यावरती पण ते वाईट वाटलं ना एकदम.
हम्म.
म्हणजे असे न्यूज ऐकायला येतात ना कधी कधी, माझा दिवस आज तर मी एडिटिंग करून टाकणार पण होतो, पण मग कधी कधी वाईट वाटतं की हे काय घडतंय, कसं घडतंय. एक मिनिटात माणूस जिथे खुश होता तिकडे आता एक असं पण आता हे जे आले होते हेच आपल्याला सांगत होते, आपले गेस्ट आले होते की एक वडील होते ते आपल्या मुलीला भेटायला जात होते तिकडे.
तिकडे हो, बाहेर गावी.
बापरे! हा.
हो.
हां, तर तिकडे त्यांची मुली वाट बघत असेल, पण मुलीनी आता समजा न्यूजवर बघितलं असेल की ह्याच फ्लाईटमध्ये आपले पप्पा होते, ती मुलगी तर
होय.
हो.
बापरे 10 वेळा शोधत असेल की हीच फ्लाईट आहे का तीच फ्लाईट आहे.
होय.
आणि जेव्हा माहिती पडलं की त्या फ्लाईटमधलं कोणीच वाचलं नाही एका माणसाला सोडून, त्या माणसाचं सुद्धा नाव घेतलं, तर किती शॉकिंग न्यूज असेल आणि किती माणसाला एकदम धक्का बसला असेल
होय. असं वाटतंय कुठे फिरायलाच जायचं नाही.
असं वाटतं. पण भरपूर आता बघा आपल्याला एवढा वाईट वाटतंय, पण ज्यांच्यावरती हा प्रसंग घडला आहे, एवढी जी माणसं त्या ठिकाणी जेवढी डेथ झाली आहेत, तर ते त्यांचे रिलेटिव्ज, त्यांचे नातेवाईक, त्यांचे ओळखीचे माणसं, त्यांनी ज्यांच्याबरोबर फ्रेंड्स असतील, त्यांना किती वाईट वाटत असेल या गोष्टींना घेऊन.
होय.
नाही भरपूर त्या टेरर अटॅकला ना, ज्यावेळी ते टेरर अटॅक झाला होता लास्ट टाइम पण, तेव्हा पण भरपूर वाईट वाटलं. आणि हे स्पेशल इन्सिडेंट तर अजून वाईट वाटते, कारण मग इंस्टाग्रामवर त्यांचे फोटोज पण दिसतात ना
दिसतायत.
हम्म.
आतमधल्यामधून
लाईव्ह ते गेलेले ते पण दिसतंय.
2-3 जणांनी आतला पण फोटो बघितले गेले. तर एवढे खुश माणसं होती त्या एरोप्लेनवर बसलेली, आणि अचानक आपले पॅसेंजर पण, त्यासोबत त्यांचे काम करणारे हे 10 क्रू मेंबर्स पण आणि आपले 2 पायलट पण, तर असे म्हणून 242 आणि हे 265 कसे झाले?
व्हिडिओज.
कारण बोलतात ना की ते उडणारे व्यक्ती जे एरोप्लेनमध्ये होते ते तर रिस्कमध्येच होतेच, बट जे बिल्डिंगमध्ये होते, जे जमिनीवरती होते ते सुद्धा रिस्कमध्ये आहेत.
ते सुद्धा त्यांच्याच काय.
म्हणजे असं नाही, आता तू जे बोलतेस ना की आता बाहेर फिरलाच नाही पाहिजे, मग ते तर आपल्या घरीच बसले होते ना.
हो. होय. ते घरीच बसले होते.
म्हणजे जे कॉलेज काहीतरी होतं, मेडिकल कॉलेज होतं काय ते, ते तर आपल्या बिल्डिंगमध्येच होते, ते तर फ्लाईट तिथे पण पडली
कॉलेज, मेडिकल कॉलेज होतं. त्यांना काय माहिती ना असं होईल.
आणि म्हणून ते 242 तर आतमध्ये, तर 265 आता दाखवतात. त्या उद्या अजून किती वाढतील, किती आणि ह्याच्यामध्ये इंजर्ड पण आहेत भरपूर.
हो.
हे इन्सिडेंट थोडंसं असं ना धक्कादायक होतं की आपल्याकडे काय काय घडतं हे, आणि भरपूर वाईट वाटतं. आपण सध्यापुरती तर इथे बसून काही करू शकत नाही, फक्त एक विश करू शकतो की सर्वांना थोडंसं बोलतात ना शांती मिलो आणि त्यांच्या फॅमिलीला हा भरपूर म्हणजे
आणि त्यांच्या फॅमिलीला ज्यांचे पण डेथ झाले ज्यांचे पण, त्यांच्या फॅमिलीला कसं जरा हिंमत द्यायला पाहिजे.
आम्ही तुमच्या पण दुःखात सामील आहे की मला तर पर्सनली भरपूर वाईट वाटतंय. दिवसभर मी आज तेच विचार करत होतो की हे
मला तर त्या तुम्ही दुपारी सांगितलं त्यापासून मला तर चैनच पडत नाही.
हां, म्हणजे किती वाईट वाटतं की असं काहीतरी माणूस बाहेरगावी जातोय ना, ही इच्छा सर्वांची असते, इव्हन आमची पण आहे की बाहेरगावी जावं, फ्लाईटनी जावं. म्हणजे आम्ही काय ह्याला घेऊन घाबरलेलो नाही की आम्ही जाणार नाही, पण हीच इच्छा त्या फ्लाईटमधल्या माणसांनी पण पकडलेली असेल ना.
हो.
त्यातले 10-15 माणसं तरी असे असतील की जे जात असतील आवडीने फिरायला, कुठे टूरला जात असतील किंवा काय करायला कामानिमित्त जात असतील किंवा
आवडीने जात असतील.
न्यूली मॅरिड पण होते.
हां, मग तुम्ही विचार करा ते किती वाईट वाटतंय आणि किती म्हणजे बोलतात ना एकदम बेकार न्यूज आहे. तर ही ज्यांना माहीत नाही ही कालचीच न्यूज आहे की अहमदाबादमध्ये फ्लाईट क्रॅश झाली, जी तिथूनच उडाली होती आणि लगेच ती खाली उतरली. आता काय टेक्निकल रिझन आहे की काय ते माहीत नाही, पण आत्तापर्यंत तरी आज कालची न्यूज आहे ती आत्तापर्यंत चालू आहे. 265 डेथ डिक्लेअर झालेले आहेत. त्यामधले आता हे मग आपल्या लोकल एरियामधले पण न्यूज माहिती पडतात. मग कोणी मग एकाने सांगितलं की एक डोंबिवलीची पण आपले एक काम करणारी होती, बदलापूरचं पण कोणतरी होतं.
बदलापूरचे होते.
म्हणजे आपण असं रिलेट करत जातो सर्वांना की मी पण ॲक्च्युली बघा ते सर्व वाचत बसत असतो.
होय.
2-3 आर्टिकल्स मी वाचतच राहतो जे टॉपचे न्यूज आहेत ते, पण भरपूर वाईट वाटलं.
बसचा इन्सिडन्स झाला ते.
आम्हाला मूडच नाही.
आणि सोबतच असे भरपूर होत राहतं.
बसचा इन्सिडन्स झाला ते.
पण लकीली रत्नागिरीमध्ये पण आता CNG टँकला एक बसचं टक्कर लागली होती, पण कोण हे नाही झालं, डेथ नाही झाली, थोडंसं 1-2 इंजर्ड झाले.
हं. हं. म्हणजे दगावला नाही कोण.
हां, पण ही इन्सिडेंट मला ना आणि तो टेरर अटॅक, हे दोन इन्सिडेंट मला भरपूर वाईट वाटले. आणि स्पेशली परत ही घटना जी आता घडली की एवढे माणसं, म्हणजे असं होतं की आपण मजा करायला चाललो आहे, आपण कुठेतरी चांगल्या ठिकाणी चाललो आहे, असे नाही ना त्या प्लेनमध्ये कोण सॅड नव्हतं ना की कोणाला जबरदस्ती भरलं होतं, असं तर नव्हतं ना.
हं. नाही.
हां, तर ह्या गोष्टींना घेऊन मी विचार करत होतो की अरे एवढे चांगली सर्व चाललं होतं आणि ते मध्येच एरोप्लेन एकदम ब्लास्ट झाला. आणि ते ब्लास्ट आणि व्हिडिओमध्ये पण असं झालं आहे की पाठीून पण एक कोणीतरी ते रेकॉर्ड केलं आणि आपण स्वतः जेव्हा बघतो की तो उडतोय, उडला उडला आणि खाली जातोय जातोय आणि तो आग, बापरे, तिकडच्या तिकडे त्या आगीमध्ये सर्व हे झाले असतील.
खाली.
म्हणजे कोणाला चान्स पण नाही बाहेर पडायचं किंवा समजा वरतून पॅराशूटने सर्व पडतात आहेत, हे कंडिशन पण आहे.
हं.
ते गेल्या गेल्या तिथेच त्या, तुम्ही विचार करा त्या पायलटला कसं वाटलं असेल की आता हे पॅसेंजरला काय वाटतं की कधी कधी आता लँड करेल, सेफली लँड करेल पायलट, म्हणजे किती वाईट वाटतं ना अशा गोष्टी.
होय.
त्यावरून त्यांचे क्रू मेंबर्स पण स्वतः घाबरलेले असतात, पण दुसऱ्यांना ते समजवतात की आरामात बसा, आरामात बसा. नाही, ह्या गोष्टी वाईट वाटतात जरा की अशा काय काय घटना घडतात. आपण आता सध्या काय करू शकतो तर प्रे करू शकतो की आणि म्हणजे ते लोक व्यवस्थित शांती मिळू त्यांना आणि त्यांच्या फॅमिली मेंबर्सला थोडासा सपोर्ट की आहे आम्ही पण, आम्हाला वाईट वाटतंय भरपूर की असं घटना घडली आहे ती.
हं. तुमच्या दुःखात आम्ही पण सामील आहे.
नाही, मला तर भरपूर वाईट वाटलं.
वाईट वाटतं मला आज अख्खा दिवस वाईट वाटलं.
वाईट वाटतं.
समजल्याबरोबर.
बाकी काय नाही, तुम्ही आपली काळजी घ्या सर्वांनी. बाकी आता आम्ही रात्रीची वेळ आता झोपतो, तुम्ही पण झोपा आणि बाकीच्यांनी सर्वांनी काळजी घ्या.
आणि असं नेहमीच होतं असं नाही, घाबरायची पण काय असं गरज नाही.
नेहमी होत नाही, टेन्शनची गरज नाही आहे, पण भरपूर काय काय होत राहत आहे, आपल्याला पण काय काय दिसतं, बरोबर आहे ना.
हां.
होय.
सर्व काही
सर्वांनी काळजी घ्या फिरायची. आता कोरोना पण आलाय.
नाही, आता ते मग ते असे मी सांगत नाही आम्ही काय गोष्टी काय, जोपर्यंत खरं डिक्लेअर काही होत नाही तोपर्यंत आपण पण सोशल मीडियावर असं सांगितलं
हम्म. हम्म.
बोलू नाही शकत.
नाही पाहिजे, कारण आपलेसुद्धा एवढे फॉलोअर्स आहे.
बोलू नाही शकत.
आम्ही पण काही अनलेस आम्हाला काहीतरी व्यवस्थित माहिती पडत आहे, एका चांगल्या न्यूज चॅनलवरून माहिती पडते, तोपर्यंत आम्ही पुढे ते सांगू शकत नाही, कारण ते अफवा फैलवल्यासारखी होते, अफवा आपण शेअर केल्यासारखी होते.
हम्म. होते.
तर जे काय आपल्यासमोर दिसतं आहे, जे आम्हाला वाचता येतं आहे बघा, आणि न्यूज चॅनलवरती पण सर्व दाखवतात आहे. आपले प्राईम मिनिस्टर पण सर्व बघायला गेले होते सिच्युएशन्स सर्व तिकडे.
हो.
मेडिकल फॅसिलिटीज पण पटापट केली जाते.
अहमदाबादला गेलेले.
मेडिकल
आम्ही पण जवळ असो तर आमची गाडी बिडी घेऊन आम्ही गेलो असतो.
मी काजलला बोललो, आपल्या काय गरज असेल ना माझी कार घेऊन तिकडे उभा राहिलो असतो, माझ्या कारमध्ये टाका आणि मी पोचवतो हॉस्पिटलमध्ये. एवढी पण आम्ही सर्व्हिस दिली असती. पण भरपूर वाईट वाटतं मला ते, आणि वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावं, कारण गावी गावी आपण जिथे राहतो तिथे सर्वांना अशा गोष्टी माहिती नसतात. तर आपण काय करू शकतो, माणसांपर्यंत पोचून तुमच्यासोबत शेअर करून आपण ज्यांच्याबरोबर ही घटना घडली आहे, ज्यांचे रिलेटिव्ज आहेत, ज्यांचे माणसं त्याच्यामध्ये आहेत किंवा ज्यांचे ओळखीचे होते, त्यांच्या सपोर्टमध्ये आम्ही पण तुमच्या दुःखामध्ये सामील आहे. येस, चला, आणि तुम्ही पण जरा झोपा आणि जास्त पण विचार करू नका. आणि असे घटना कमी झाले पाहिजे ह्याच्यासाठी आपण देवाकडे प्रार्थना करू शकतो.
काय करणार, आता झालं तर झालं. प्रार्थना करू शकतो, बाकी काय नाही.
हे घटना कमी होऊ शकतात जर आपण देवाकडे प्रार्थना करायला सुरुवात केली, की देवाला आपण प्रार्थना करत राहिलो, वाईट गोष्टी कमी करायला लागलो या कलयुगमध्ये, तर सर्व काही चांगलं होऊ शकतं. आपण चांगल्या गोष्टी करत राहायला पाहिजे, देवाचं नामस्मरण केलं पाहिजे आणि सर्वांशी चांगलं वागलं पाहिजे. हे पण बघा, आज ते व्यक्ती, कालपर्यंत ते व्यक्ती होते किती, त्या 230, 242 होते, 12 माणसं तर कामाची होती. 230 माणसांनी तर लास्ट लास्ट बाय बाय केला असेल सर्वांना एअरपोर्टमध्ये.
बाय बाय केला असेल सर्वांना.
मग ते किती वाईट वाटतं असं.
होय.
हां, मग हे सर्वांनी चांगलं वागावं आणि सर्वांनी चांगलं राहावं आणि सर्वांनी एक दुसऱ्यांची मदत करावी ह्या कलयुगमध्ये. काय काजल, बरोबर ना?
हम्म.
येस, चला, thank you, bye bye.